सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आई साहेब प्रतिष्ठान. आई साहेब प्रतिष्ठान हे आपले अधिष्ठान हे सदैव मनी ठेवून जनहितासाठी एक सामर्थ्यवान चळवळ सुरू केली आणि त्यांनी प्रत्येकाशी आपुलकीची नाळ जोडली. असे आपले सोमनाथ भाऊ चव्हाण. सोमनाथ भाऊंचा जन्म 20 ऑक्टोबर 1990 रोजी सातारा जिल्हा कराड तालुक्यातील कालगाव या गावातील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. भाऊंच्या कुटुंबामध्ये आई वडील आणि त्यांचे दोन भाऊ. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची. अशा परिस्थितीतही आई वडिलांनी दिवस रात्र कष्ट करून आपल्या तीन मुलांचे चांगले संगोपन केले. त्यावेळी एक वेळच्या जेवणाची सुद्धा वाताहत असताना देखील आहे त्या परिस्थितीत कुटुंबाचा जीवन प्रवास सुरू होता. सोमनाथ भाऊंच्या आईसाहेब जयश्री यांनी न डगमगता काबाड कष्ट करून कुटुंबाला सावरले. अशा परिस्थितीत आर्थिक अडचणींमुळे सोमनाथ भाऊंना 11वी पर्यंतचे शिक्षण अर्ध्यातच सोडावे लागले आणि या परिस्थितीला तोंड देण्यासाठी त्यांना शिक्षण सोडून कामधंदा करावा लागला. काही दिवस मुंबईमध्ये त्यांनी रंगकाम कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केले. त्या दरम्यान सोमनाथ भाऊंच्या मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांचे अनेक मित्र झाले. स्वभावातच असलेल्या आपुलकीमुळे प्रत्येक जण सोमनाथ भाऊंच्या जवळचा झाला. हळूहळू आर्थिक परिस्थिती सुधारली, पण सोमनाथ भाऊंचे मन मात्र मुंबईसारख्या शहरात रमले नाही. त्यांना गावाकडची सदैव ओढ, त्यामुळे त्यांनी अखेर गावाकडची वाट धरली. कालगावमध्ये आल्यानंतर त्यांनी आईसाहेब प्रतिष्ठान स्थापन करण्याचा निर्णय घेतला. घरची आर्थिक परिस्थिती हालाकीची असते. या परिस्थितीमुळे शिक्षण सुद्धा अर्धवट सोडावे लागते आणि पोटाची खळगी भरण्यासाठी हाताला मिळेल ते काम करावे लागते. ही जाणीव सोमनाथ भाऊंच्या मनात घर करून बसली होती आणि हीच जाणीव त्यांना शांत बसू देत नव्हती. त्यामुळे त्यांनी समाजाचे एक देणे लागतो म्हणून आई साहेब प्रतिष्ठानची स्थापना केली. आलेली कित्येक संकटांची वादळी झेलून ज्या माऊलीनं कुटुंबाला आधार दिला, त्या माऊलीचा त्याग लक्षात घेऊन प्रतिष्ठानला आई साहेब प्रतिष्ठान असे नाव दिले. आई साहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालेले कार्य: जागोजागी वृक्षारोपण केले. सलग 4 वर्ष रक्तदान शिबिर आयोजित केले. आई साहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून शालेय साहित्य वाटप केले. जवळजवळ 55 मुलांचा पदवीपर्यंतचा शैक्षणिक खर्च आई साहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला.
दैनंदिन जीवनातील आवश्यक वस्तूंचे वाटप करून वयोवृद्ध लोकांना आधार दिला. महिलांसाठी बचत गट व इतर माध्यमातून प्रशिक्षण देण्यात आले. गरजू महिलांना दैनंदिन जीवनातील वस्तूंचे वाटप करण्यात आले. गरीब व गरजू 746 विद्यार्थ्यांना चांगल्या कॉलेजमध्ये प्रयत्न करून प्रवेश मिळवून दिला व त्यांच्या भविष्यासाठी योग्य दिशा देण्याचे कार्य आई साहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आले. मोबाईलच्या अतिवापरामुळे युवकांची होणारी दुर्दशा ओळखून त्यांचा मैदानी खेळांमध्ये सहभाग वाढावा यासाठी प्रयत्न करून आंतरराष्ट्रीय खेळांमध्ये सहभागी होण्यास मदत केली. अनाथ आश्रमांमध्ये अन्नदान, शालेय उपयोगी वस्तूंचे तसेच कपडे, गणवेश इत्यादी दैनंदिन वस्तूंचे वेळोवेळी वाटप केले. विविध शाळांचे मोफत रंगकाम व सुशोभीकरण केले. कोरोना काळात सुद्धा मास्क वाटप, सॅनिटायझर वाटप तसेच कोरोना पेशंटला वेळोवेळी लागेल ती मदत असे कार्य आई साहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले. आई साहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असताना अनेक मर्यादा येत होत्या, त्यामुळे संविधानिक पद असणे गरजेचे आहे हे सोमनाथ भाऊंच्या लक्षात आले. तसेच गावातील अनेक समस्या त्यांना जाणवत होत्या. गावांमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते सोडवण्यासाठी त्यांनी सरपंच होण्याचा निर्णय घेतला व सर्व गावकऱ्यांच्या सहमतीनं ते बिनविरोध सरपंच म्हणून नियुक्त झाले. त्यानंतर त्यांनी गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न स्वखर्चातून सोडवला. गावासाठी स्वमालकीच्या जागेमध्ये विहीर खोदून ती गावासाठी अर्पण केली. गावातील स्मशानभूमीची अवस्था अतिशय दयनीय होती. सोमनाथ भाऊंनी स्मशानभूमी व्यवस्थित बांधकाम करून पेव्हिंग ब्लॉक बसवून स्वच्छ व सुंदर केली. तसेच अनेक वर्षांपासून प्रलंबित जानाई मातेच्या मंदिराचा प्रश्न मार्गी लावून मंदिराचा जीर्णोद्धार सोमनाथ भाऊंनी केला. गावातील तसेच भागातील शाळांचे स्वखर्चातून रंगकाम करून शाळा सुशोभित केल्या. अशी अनेक कामे सोमनाथ भाऊंच्या माध्यमातून सुरू आहेत. स्वतःचे पैसे खर्च करून गावासाठी व भागासाठी अनेक सामाजिक कार्य सोमनाथ भाऊंनी केले आहे. हा त्यांच्या या सामाजिक कार्याचा डोंगरच आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकीय कोणताही मोठा वारसा अथवा गॉडफादर नसताना देखील सोमनाथ भाऊंचे हे कार्य म्हणजे एक गरुड झेपच म्हणावे लागेल. गरुड पक्षी आपले पंख हवेत त्या आत्मविश्वासानं पसरवतो आणि उंच भरारी घेतो. ते आकाश कवेत करण्यासाठी त्याच पद्धतीनं सोमनाथ भाऊंची ही उंच भरारी सर्वसामान्यांच्या प्रश्नांना आणि अडीअडचणींना नक्कीच कवेत घेईल. गोरगरिबांना एक हक्काचा व आपल्या जवळचा माणूस विधानसभेमध्ये पाठवण्याची ही संधी पुन्हा कधीही मिळणार नाही.
त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला आपले मोलाचे मत शिट्टी या चिन्हासमोरील बटण दाबून सोमनाथ भाऊ चव्हाण यांना प्रचंड बहुमतांनी विजयी कराल, हीच अपेक्षा व विनंती. धन्यवाद.